सकाळ सगळ्याला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
तर चिक चाललंय बघा.
आता पटकन वाचा.
बतकुनी वाता.
जाळ बघा, जाळ.
तर कुरडया आपल्या भरपूर झालेल्या आहेत. तुम्ही म्हणताल सारखा रोज कुरडाईचाच व्हिडिओ येतोय, दुसरं काय बनवता का नाही?
राहतच नाही कोरडा.
पुरतच नाही, कुरडाईच राहत नाही.
बुरडायचं आहे.
अशी काढलं आदन की असं जात आहे लगेच. झालं तर हे संपले की अजून आज गहू नाही काय नाही भिजायला टाकलेला. आता कट्टा आणावं लागल. हटो.
टाका पटकन.
तर वार आहे का नाही आज? वारं सुटले वार आज. चुलीला बघितलं का आमची तर लाकडं एकदम एक नंबर भारी, एक एक एक. धरायचं का पातेलं?
हे वाटत एवढं खाली
आणि त्या पातेलं धरा आधी. मागाशीच वतायचं असतं, आता ते आठरायला लागले.
नाही, धुवून आणलं ना ते, तुटलं ना मी सगळं ते.
तिकडं जाळ आहे पुढं, कारपल आहे लाग. काय मग काका करतात का सुना चांगल्या?
करतेत की.
करतात ना?
हा.
लावला नंबर तुमच्या पाठीमागे त्यांनी.
हा, लावला ना. आता आम्ही कवर करायचं.
बरोबर आहे, कवर करायचं म्हणा.
मग आता त्यांना तिला का करा ठेवा काय करा आता.
हा, काही करा, नाही तर खावा, नाही तर नका खाऊ.
नका खाऊ.
आणि सुनांना करायला लावा, आगर नका लावू.
हा हा बाजार.
हे बघा, ह्या नुसतं कान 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 धान धान धानच असतं काम. चुल फुटल पातीला माझा या.
बाई.
उषाताई नाश्ता काय केलाय?
बघा की आता सगळं सोडून घेते बाई.
हळूहळू, एवढी गरज नाही त्याला हटायची आता. तर चेक बघा असं
पहिल्यांदा हाटला मग नाही गरज.
गार पाणी घ्यायचं.
पातील तिकडे लय गेलं बघा.
लाव का थोडस?
हा.
उषाताई तुमच्या साईडला पातील आले, पडल खाली. चुलीवर काहीच नाही बसलं इकडून.
मी हटव का? नको.
आता मला की करू द्या त्यांना म्हणून.
म्हणलं करावी मदत आपण बी दुपारी.
हा ना.
बघा कुरड्या घातल्यात आता ह्या. पण आजचा चिक खूप घट्ट झाला. मी म्हणत होते त्यांना थोडं पाणी लागतंय, पण थोडा घट्ट झालाय, जड चाललाय जरा थोडासा. तर आता कलरच्या घालायच्या तेवढं हे झालं की अजून एक थोडं एक पातेलं निघतं.
ऊन पडले, चटकायला लागले आज.
ऊन चटकाय लागलं, ऊन पडलंय. काय करता. आणि ह्या आपल्या कालच्या कलरच्या चालल्यात घालायच्या. हाय का अशा?
दे.
द्या की तुम्ही भरून, मी घालते परत.
दे दे, नाही घालते मी नंतर.
बारीक येडा धरा ना.
काय झालंय, जड चाललंय, दोघी बी वैतागल्यात लय.
हं.
अशा कलरच्या चालल्या. कलरच्या कशा आपल्या होऊन जाते त्याच्यात, म्हणून म्हणलं एक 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 घालायच्या. ते गार झाले की थोडे येड्यागत होती तार.